नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा गुरु या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार तेवीस प्रश्नपत्रिका विश्लेषण बघत आहोत. आजचा जो विषय आहे विश्लेषणाचा तो सामान्य विज्ञान. बघा, खूप महत्त्वाचा विषय आहे पूर्वला. आ- याच्यामध्ये एकूण वीस प्रश्न विचारलेले आहेत पूर्वचे, ते आपण वीस प्रश्नाचं थोडक्यात विश्लेषण बघू. बघा, पहिला प्रश्न आहे, ह्या पदार्थाचा प्रतिरोधक निर्णायक तापमानाच्या खाली शुद्ध किती शून्य असतो? कोणता पदार्थ असा? Are materials whose resistance become zero below a critical temperature. Okay, तर काय आहे तो, त्याचं योग्य उत्तर काय? Super conductor. Okay, काय? अतिवाहक. तुम्ही जो तार बघितला असेल, घरचा जो तार राहतो त्याच्या जे बाहेरचं हे राहतं त्याला काय म्हणतात? बाहेरचं प्लास्टिकचं, तर त्याला इन्सुलेटर म्हणतात. ओके, आणि मधातली जी तार राहतात त्याला म्हणतात कंडक्टर, आणि त्याच्याच पुढची आवृत्ती कोणती? Super conductor. Okay, तर ते पुढचा प्रश्न बघू. असा एक प्रश्न आला होता बघा, हा एक प्रश्न होता, जर एखादी वस्तू छत्तीस अंश अंशात तिरप्या असणाऱ्या दोन समतल आरशामध्ये समरूप ठेवली तर किती प्रतिमा तयार होतील? बघा, असाच प्रश्न एक रिपीट झालेला आहे. बघा, ह्याचं योग्य उत्तर काढण्यासाठी एक सूत्र तुम्हाला पाठ असणं अपेक्षित आहे. तर कोणतं सूत्र? तीनशे साठ अंश थिटा मायनस वन असं याचं सूत्र आहे. आता जो काही कोन झाला त्याच्यामध्ये ठेवा, तीनशे साठ छेद छत्तीस मायनस वन. ओके, छत्तीसचा कोन दिला, छत्तीस एक छत्तीस म्हणजे दहा, दहा वजा एक किती राहिलं? नऊ. म्हणजे नऊ काय काय होता ना, प्रतिमा तयार होतात. म्हणजे अशाच प्रकारचा हा प्रश्न रिपीट झाला होता. अशा प्रकारे याला सोडवावा लागेल. ओके, पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे, हा प्रश्न आयोगाने रद्द केलेला आहे. बघा, फायनल आन्सर कीनुसार मी तुम्हाला उत्तर सांगायलो. बघा, हे स्थिरांक गणितीय विधान या नावाने ओळखले जाते. आता याचं पहिल्या कीनुसार बार बार्नोलीचे समीकरण असं दिलं होतं. आता बार्नोलीचे समीकरण बरोबर आहे, मात्र या ठिकाणी त्यांनी काय केलं, हे देताना चुकवलं हा स्थिरांक. ह्याचं योग्य कसं पाहिजे होतं? P plus one upon two P V square plus plus P G H आणि is equal to constant. Constant म्हणजे हा स्थिरांक is equal to त्याच्यापुढं ते यायला पाहिजे. म्हणजे असल्या प्रकारचं त्याच्यामुळं गडबड केल्यामुळं काय झाला, तो प्रश्न चुकला. त्याच्यामुळं आयोगाने काय केला, रद्द केला. आता त्याच्यानंतर इक्वेशन ऑफ कॉन्स्टंट हे विचारू शकता तुम्हाला, सातत्य समीकरण. याचं काय, याचं ए व्ही, याचं ए व्ही, याचं याचं A one plus V one is equal to A two A two V two असं हा असा प्रश्न तुम्हाला विचारू शकतात. ओके, आता पुढचा पास्कलचा नियम, ह्याच्यावर पण तुम्हाला प्रश्न विचारू शकतात. पास्कलचा लॉ, हां, पास्कलचा नियम काय आहे? P is equal to F upon A. काय म्हणतात त्याला? पी म्हणजे पास्कल, पास म्हणजे प्रेस म्हणजे दाब, दाब बरोबर बल भागिले क्षेत्रफळ, बल म्हणजे हे फोर्स आणि क्षेत्रफळ, म्हणजे पास्कलचा लॉ. वेगवेगळे लॉ विचारतात त्याला तुम्हाला, असं करणं अपेक्षित आहे. ते म्हणजे तेवढं डिटेल त्या लॉमध्ये जायचं नाही, मात्र कोणत्या ह्याच्यामध्ये काय आहे तर तेवढं समीकरण एक नजरेखालून घालणं अपेक्षित आहे. ओके, पुढचा बघू. बघा, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. ओके, आणि आणि आपले चॅनल प्रत्येक व्हिडिओ लेक्चरला लाईक करत जा. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे, जेव्हा अल्फा कण किरणोत्सारी घटकामधून बाहेर पडतात तेव्हा काय होते, असा प्रकारचा प्रश्न आहे. प्रश्न याचं उत्तर आहे ए, अनुअंक दोनने कमी होतो आणि अणुवस्तुमांक चारने कमी होतो. काही प्रश्न सोपे आले होते, काही प्रश्न अवघड आले होते. बघा या ठिकाणी अल्फा, बीटा आणि गॅमा हे हे तीन किरण राहतात. हे काय राहतात? अल्फा किरण पॉझिटिव्ह ह्याच्यामध्ये राहतो, धनप्रभार राहतो. हे बीटामध्ये ह्याच्यामध्ये धन राहतो, बीटामध्ये काय राहतो, ऋणप्रभार राहतो. आणि हे आणि गॅमा किरण येतं, गॅमा किरण कसे राहतात? न्यूट्रल राहतात, म्हणजे उदासीन राहतात. ओके, आता ह्याची जी अल्फा कण राहतात, अल्फा कणाची भेदनशक्ती कशी असते? प्रकाशाच्या दहा टक्के असते. बीटा किरणा बीटा कणाची भेदनशक्ती किती असते? प्रकाशाच्या नव्याण्णव टक्के. आणि गॅमा किरण जे राहतात याची भेदनशक्ती किती राहते? प्रकाशा एवढी राहते. ओके, म्हणजे प्रकाशाच्या किरण एवढ्या, म्हणजे याचा वेग, सॉरी भेदनशक्ती नाही, याचा वेग प्रकाशाच्या तेवढा असतो. ओके, आणि भेदनशक्ती अल्फा कणांची काय असते? कमी असते. आता अल्फा कण म्हणजे अणुअंक कितीने कमी होतो? म्हणजे किरणोत्सारी घटकामधून गेला तर एकने कमी होतो. आणि जर बीटा कणामधून गेला तर अणुअंक कितीने कमी होतो? दोनने कमी होतो. ओके, जर जर समजा बीटा कणामधून गेला तर सॉरी ह्याच्यामध्ये काय होते, अणुअंक एकने वाढतो. समजा बीटा कणामधून, म्हणजे लक्षात घ्या, हे अल्फा कणाचं काय दिलं, अणुअंक दोनने कमी होतो आणि वस्तुमान चारने कमी होतो. जर बीटा कणातून किरणोत्सारी पदार्थ गेला तर ह्याच्यामध्ये काय काय प्रोसिजर होते? ह्याच्यामध्ये अणुअंक एकने वाढतो आणि अणुवस्तू वस्तुमानांकमध्ये काही फरक पडत नाही. ओके, आणि जे गॅमा किरण आहे ह्याच्यामध्ये जर मारा केला किरणोत्सारी घटकामधून गेलं तर ह्याच्यामध्ये कोणताही बदल घडून येत नाही. असला असल्या प्रकारचा प्रश्न होता. ओके, तसा एक अगोदर विचारणा होता. बघा, मुलाचा ताप एकशे चार फॅरनहीट आहे, हे तापमानाच्या किती डिग्री अंश सेल्सिअस आहे, अशा प्रकारचा प्रश्न आहे. तापमानाच्या किती डिग्री आहे. आता फॅरनहीटचं तुम्हाला एक सूत्र माहिती आहे, एक सूत्र आहे बघा, नववीच्या पुस्तकात दिलेले I think, एकशे म्हणजे म्हणजे काय फॅरनहीट मायनस बत्तीस काय आहे हे कंसात करायचं याला आणि is equal to पाच छेद नऊ. म्हणजे काय करण्यासाठी याला बरोबर काय आहे, बरोबर म्हणजे म्हणजे सेल्सिअस म्हणजे म्हणजे मी तुम्हाला डिग्री काढण्यासाठी. आता फॅरनहीट काय दिलं इथं एकशे चार, एकशे चार वजा बत्तीस, एकशे चार वजा बत्तीस याचं करून घ्यायचं किती येतं एकशे चार वजा बत्तीस एक एकशे चार बत्तीस दोन सात किती बहात्तर. ओके, बहात्तर गुणिले पाच छेद नऊ, नऊ आठ बहात्तर, आठा पंचे चाळीस. उत्तर काय आलं? चाळीस. म्हणजे हे सूत्र तुम्हाला माहीत असणं अपेक्षितच आहे फॅरनहीटचं रूपांतर करताना. बघा त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, ह्याचं ब हे बरोबर विधान निवडा. बघा याचं बरोबर विधान एक एक नंबरचं आहे. ग्रहांचा वेग सूर्यापासून जास्तीत जास्त अंतरावर असताना सर्वात कमी असतो. आता हा सूर्य आहे आणि हां समजा हा सूर्य आहे आणि हे ग्रह येतं ह्याच्या ह्याच्याभोवती फिरणारे. आता ज्यावेळेस हे सूर्यापासून जास्तीत जास्त अंतरावर असताना म्हणजे ग्रहांचा वेग सूर्यापासून जास्तीत जास्त अंतर असताना सर्वात कमी असतो. हां, जास्त अंतरावर सूर्यापासून येतं त्यांचा वेग कमी असतो. सूर्यापासून कमी अंतर असताना सर्वात जास्त असतो ग्रहांचा वेग. ओके, आता हा केपलरचा नियम आहे बघा, केपलर रूल आहे, केपलरचा रूल आहे, सेकंड रूल. तर त्या तो सरळ सरळ या ठिकाणी रूल विचारला होता ग्रहांचा वेगासंदर्भात. तो केपलरचा रूल बघणं तुम्हाला अपेक्षित आहे. बघा इथं इथं काय आहे, इथं जोड्या लावा, जीवनसत्वे आणि त्याच्या अभावी होणारे रोग. सोप्या सोप्या कॅटेगरीमधला प्रश्न होता. याचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक दोन. अचं काय आहे या ठिकाणी चार, अजीवनसत्व रात आंधळेपणा, डोळ्यांच्या संबंधित जे काही रोग आहेत ते अजीवनसत्वाच्या अभावीमुळे होतात. त्याच्यानंतर ड बचं काय, बचं एक काय, ड जीवनसत्व मुडदूस, हां मुडदूस ड जीवनसत्व अभावामुळे होणारा रोग आहे. त्याच्यानंतर काय स्कर्व्ही, क जीवनसत्व अभावामुळे होणारा रोग आहे. त्याच्यानंतर बी बारा जीवनसत्व रक्तक्षय, त्याला आपण अनिमिया म्हणतो, तर त्याच्यानुसार होणारा रोग आहे. बघा पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न, एखादा वनस्पतीवर एखादा रोग आढळतो. राज्यसेवा प्रीमध्ये एक तरी प्रश्न अशा प्रकारचा विचारतात. ॲक्विना ट्रिसी सी हा वनस्पतीवर आढळणारा परजीवी नेमिटोड आहे. आता कोणता परजीवी नेमिटोड? ॲक्विना ट्रिसिसी. आता हा कोणती, हे काय याचं उत्तर गहू आहे. हा गव्हावर परजीवी नेमिटोड म्हणजे थोडक्यात त्याला तो इजा पोहोचवतो त्या त्याच्या त्यानुसार ना, त्यामुळे त्या गव्हावर इजा होऊ शकते गव्हाच्या पिकाला. ओके, पुढचा प्रश्न बघू. बघा शंखशास्त्राचा अभ्यास म्हणजे कशाचा अभ्यास? सरळ सरळ प्रश्न आहे. काय याचं? मोलुस्का कवच. हां, मोलुस्काचं कवचाचा, बऱ्याच जणांना मोलुस्का केलं किंवा मोलुस्काचे आवरण पण केलं. Mollusca cover, shells of Mollusca, शंखशास्त्राचा अभ्यास. ओके, आता या मोलुस्कामध्ये काय आहे तर गोगलगाई, ते लक्षात ठेवा, ते गोगलगाईच्या कवचाचा अभ्यास. पुढचा बघा, बघा मोलुस्कावर लगातार दोन प्रश्न विचारलेले आहेत. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की एक सलग म्हणजे प्रश्न काढणाऱ्यानं काय केलं, ते एकाच ह्याच्यामधले प्रश्न काढलेले आहेत. बघा एका टॉपिकमधले दोन दोन. मोलुस्का वर्गीय प्राणी काय मृदुसंकरण आणि ते खालीलपैकी वैशिष्ट्य धारण करतात. कोणते? ते प्राणीसृष्टीमधील सर्वात दुसरा मोठा संघ आहे मोलुस्का. बरोबर आहे का? बरोबर आहे हे वाक्य. त्याच्यानंतर सर्वसाधारणपणे ते द्विपक्षीय सममिती असतात, हे पण बरोबर आहे. द्विपक्षीय सममिती म्हणजे कसे, त्याचं दोन दोन समान भागात विभाजन होतं, असं दोन समान भागात, त्याला सिमेट्री हे म्हणतात बघा. त्याच्यानंतर ते फक्त जमीन राहतात, फक्त शब्द आला तर काय करायचं, थोडंसं विचार करायचा त्याच्यावर, त्याच्यामुळे ते चूक असण्याची, चूकच असेल मग असं नाही, पण चूक असण्याची शक्यता जास्त असते. त्यांना मासल पाय असतात हे बरोबर आहे, म्हणजे क चूक आहे आणि म्हणजे दोन अ ब आणि ड बरोबर. आता सर्वात मोठा हा प्राणीसृष्टीतील सर्वात काय दुसरा सर्वात मोठा संघ आहे, तर, तर पहिला कोणता आहे? पहिला आहे आर्थ्रोपोडा. आर्थ्रोपोडा हा सर्वात मोठा काय प्राणीसृष्टीतील संघ आहे. ओके, पुढचा प्रश्न बघा. आता दहा दहा प्रश्न आले होते, पुढचे दहा प्रश्न त्याने अर्थशास्त्र टाकलं आणि पुन्हा पुढं चलून पुन्हा दहा प्रश्न टाकले होते. आता पुढचा बघू आपण, ते एकसष्टपासून आहेत बघा. वन मिनिट बघा, एक एक अशा प्रकारचा प्रश्न आला होता. कोणता? झिरो पॉईंट टेन एम जलीय एच सी एल द्रावणाचा पी एच काढण्यासाठी खालीलपैकी कोणता गणितीय संबंध वापरतात? कारण काय दिलं त्यांना शून्य पॉईंट दहा, तर काय उत्तर याचं P H minus minus log ten म्हणजे कंसात एक पॉईंट झिरो गुणिले दहा मायनस वन, म्हणजे हे त्याचं उत्तर दिलेले आहे आयोगानं, म्हणजे ते तुम्ही लक्षात ठेवा. अशा प्रकारचे जर प्रश्न आले येत नसल्यानंतर काय करायचं, सरळ सरळ सोडून द्यायचं, कारण ते मायनसमध्ये ज्याने ज्यांचं बॅकग्राऊंड चांगलं आहे ह्याच्यामध्ये सायन्सचं, तर ते उत्तर देण्याचा प्रयत्न करू शकतात. बघा बघा असल्याच प्रकारचा असा एक प्रश्न आला होता. एक point nine five mole S two S O फोरच्या दहा डी एम थ्री द्रावणापासून एक point zero normal S two S O फोरचे द्रावण कसे बनवाल? आता ह्याचं उत्तर काय, ह्याचं उत्तर बी दिलेल्या द्रावणात वीस डी एम थ्री पाणी घालून. बघा तुम्हाला जर येत असेल किंवा सायन्स बॅकग्राऊंड पक्का असेल तर चांगलं करायचं, नाही तर सरळ प्रश्न असे सोडून द्यायचे मायनसमध्ये जाताना. म्हणजे काही काही प्रश्न खूप असे हार्ड लेवलचे आहेत बघा, तर तुमचं बॅकग्राऊंड जर चांगलं असेल तर तुम्हाला सोपे जाऊ शकतात ते. ओके, एन एच थ्री आणि बी एफ थ्रीच्या आकाराबद्दल खालीलपैकी कोणता पर्याय कसा आहे, अचूक आहे? तर पर्याय क्रमांक चार एन एच थ्री पिरॅमिडल आणि B F B F three B F three planar. हे काय करतात, प्रश्न रिपीट होण्याचा चान्सेस असतो, त्यामुळे काही प्रश्न हे पाठच करायचे. बघा इथं हा सोप्या कॅटेगरीतला प्रश्न आला होता. कोणता, खालीलपैकी कोणत्या हायड्रो कार्बनमध्ये ऐंशी टक्के कार्बन असते? काय याचं सगळ्या काय ह्याचं उत्तर, ह्याचं उत्तर आहे इथेन. बघा सी टू एच सिक्स आहे, सी टू एच सिक्स. आता सगळ्यात जास्त ऐंशी टक्के हायड्रोजन तुम्ही काढू शकता. सी टू म्हणजे बघा सी म्हणजे कार्बनमध्ये किती किती अणू असतात, बारा, बारा प्लस बारा किती असतात, बारा दोन्ही चोवीस, चोवीस आणि हे सहा, चोवीस आणि सहा किती तीस. आता तीस काय झाले म्हणजे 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 चोवीस कार्बन आणि चोवीस कार्बन आणि हायड्रोजन किती, हायड्रोजन सहा. आता आता तुम्ही त्याची टक्केवारी काढू शकता किती, चोवीस म्हणजे एकूण किती? तीस, म्हणजे म्हणजे एकोणतीस म्हणजे काय चोवीस गुणिले शंभर भागिले तीस असं. ओके, तर काय उत्तर येते त्याचं? त्याचं उत्तर येते ऐंशी टक्के. ओके, म्हणजे मिथेनमध्ये कार्बनचं प्रमाण किती आहे? ऐंशी टक्के आहे. पुढचा प्रश्न बघू. बघा पुढचा प्रश्न आहे एकशे ऐंशी ग्रॅम ॲसेटिक आम्ल आणि एकशे ऐंशी ग्रॅम पाणी एकमेकात मिसळले तर तयार झालेल्या द्रावणात ॲसेटिक आम्लाचा मोल फ्रॅक्शन काढायचा. बघा याचा पण तुम्ही असं हिशेब करून काढू शकता. म्हणजे या ठिकाणी दिले पहा हायड्रोजन एक, कार्बन बारा आणि ऑक्सिजन सोळा. आता हे जे आहेत कोणते हे मी तुम्हाला सांगतो. आता सी सीला काय पकडायचं? सीला पकडायचं म्हणजे म्हणजे तो कार्बन आहे. कार्बनचं किती अणुअंक? बारा, बारा त्याचं बारा म्हणजे म्हणजे हायड्रोजनचा एक म्हणजे अणुअंक नाही अणु, ओके एक म्हणजे म्हणजे एक म्हणजे किती झाले? हे झाले तीन, बारा प्लस तीन प्लस बारा प्लस ऑक्सिजनचे सोळा सोळा. आता हे याची किंमत किती होते? एकूण एकूण याची किंमत होते साठ. ओके, आता किती येत मोल फ्रॅक्शन? एकशे ऐंशी, एकशे ऐंशी भागिले साठ किती? सहा एक सहा, साईन त्रिक अठरा. आता आता याचे किती झाले ॲसिटिक आम्लाचे? तीन आणि एकशे ऐंशी ग्रॅम पाणी एकमेकात मिसळले. आता पाण्याचा किती? S two O, S two O, ओचं किती झालं? ओला किती आहे? सोळा, सोळा आणि दोन अठरा, अठरा. ओके, म्हणजे एकशे ऐंशी अठरा मोल फ्रॅक्शन मोल. ओके, म्हणजे अठरा दहा म्हणजे पाण्याचे दहा आणि ह्याचे ॲसिटिक आम्लाचे किती झाले? तीन, म्हणजे दहा प्लस तीन किती झाले? तेरा. ओके, तेरा झाले. आता हे एकूण तेरा आहेत. आता आता याच्यामध्ये ॲसिटिक आम्लाचा काय काढायचा? मोल फ्रॅक्शन. हे तेरा, तर तेरा भागिले तीन, तर किती येते त्याचं उत्तर? तेरा भागिले तीन, सॉरी सॉरी काय करायचं? तीन भागिले तेरा हे असं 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 मोल फ्रॅक्शन करायचे. ओके, म्हणजे काय याला भाग नाही जात, तीन म्हणजे शून्य दिला. ओके, झिरो पॉईंट तेरा एक तेरा, तेर दोन्ही सव्वीस, त्याच्यानंतर तेर दोन्ही सव्वीस उरले चार, शून्य ज्याला तेर त्रिक एकोणचाळीस म्हणजे झिरो पॉईंट तेरा, सॉरी सॉरी शून्य पॉईंट तेवीस काय मोल फ्रॅक्शन आहे. ओके, बघा म्हणजे त्याचं काय उत्तर येते? मोल फ्रॅक्शन शून्य पॉईंट तीन. बघा सोपी हे, तुम्ही काय करा प्रॅक्टिस केल्यावर अशा प्रकारचे प्रश्न रिपीट होऊ शकतात, थोडे आकडे बदलून येऊ शकतात, त्याच्यामुळे असल्या प्रकारचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. असा एक प्रश्न आला होता, काय, जर एक पॉईंट झिरो मोल आदर्श वायूचे आकारमान मानक तापमान आणि दाबाला बावीस पॉईंट चार लिटर असेल तर सर्वंकष वायू स्थिरांक आर असतो, तर किती असतो? याचं उत्तर आहे एक. आता ज्याचं सायन्स बॅकग्राऊंड पक्क आहे ते काय करा, ते ते याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा, किंवा नाही दिलं तर सरळ सरळ सोडून दिला तरी चालतंय. ओके, काही प्रश्न सोडूनच द्यावा लागतात, पूर्ण प्रश्न येणार म्हणून असं अपेक्षित धरत नाही, पण रिपीट होतात ते प्रश्न थोडेसे बघून जायचे. ओके, चुकीची जोडी ओळखा, हा एक आउट ऑफ the box प्रश्न आला होता. कंपोसिटी, तर याचं योग्य उत्तर आयोगाने दिलं कंपोसिटी आणि क्यू सी ए, काय कलियू सी ए सी, म्हणजे असल्या प्रकारचा प्रश्न होता. जर आला रिपीट तर तो लक्षात राहू द्या. आता हा एक प्रश्न होता, काय प्रकाश संश्लेषणामध्ये प्रकाशावर आधारित प्रक्रियेचे महत्त्वाचे कार्य कोणते? बघा काय याचं उत्तर, याचं उत्तर तीन आहे, N A D H P व ए टी पीची निर्मिती. हे तुम्हाला अकरावी बारावीच्या सायन्समध्ये दिलेलं आहे. N A D H P, N A D P H D P H व ए टी पीची निर्मिती करणे कशाचं कार्य? प्रकाश संश्लेष संश्लेषणामध्ये प्रकाशावर आधारित प्रक्रियेचे महत्त्वाचं ते काय आहे कार्य आहे. पुढचं बघा, एन्झाईमचे अग्रलेखा हे आहेत, म्हणजे एन्झाईमचे काय आहेत अग्रलेख. अग्रलेखा म्हणजे काय, प्रिक्युर काय प्रिक्युर्झर्स, त्याला काय म्हणतात, एन्झाईम्स म्हणतात. ते त्याचं त्याच्यापासून ते तयार होतात. काय एन्झाईम्स, सॉरी एन्झाईम्स नाही म्हणत त्याला, काय म्हणतात, झायमोजेनस. काय झायमोजेनस, काय एन्झाईमचे ते अग्रलेख आहे झायमोजेनस. ओके, तो एक आहे. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे विक्रे खालीलपैकी बरोबर निवडायचं. विक्रे हे सेंद्रिय उत्प उत्प्रेरक आहेत जे जैव रासायनिक अभिक्रियांची गती देतात, हे पण बरोबर आहे. विक्रे प्रथिनांपासून बनलेले आहेत, हे पण बरोबर आहे. विकरांची क्रियाशील तापमानावर अवलंबून असते. जर निगेटिव्ह वाक्य आला थोडंसं विचार करायचा आणि ते थोडं स्टॉप करायचं. अमायलेज हे विकर स्टार्चचे कार्य करते, बरोबर. म्हणजे काय याचं उत्तर अ, ब आणि ड. की विकरांची क्रियाशील तापमानावर अवलंबून नसते, हे चुकी. नसते म्हणजे असते, जसजसं तापमान वाढत जाईल तसं तसं विक विकरांची क्रियाशीलता कशी जाते, वाढत जाते. ओके, आपण सॉरी बघा आपण बघा आपण एकूण वीस प्रश्नांचं विश्लेषण बघितलेलं आहे. आणखीसुद्धा जे काही पुढचे प्रश्न आहेत किंवा किंवा पुढच्या प्रश्नपत्रिका आहेत याच्यामध्ये जे काही बाकीचे विषय आहेत ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण ऑलरेडी विश्लेषण बघितलेलं आहे. ओके, तुम्हाला जर आपलं चॅनल आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. आपण दोन हजार बावीसची प्रश्नपत्रिका, दोन हजार अगोदरचे पण, कंबाईनचे पण सर्व एक एक टॉपिक वाईज, विषय वाईज विश्लेषण करणार आहोत. ओके, चला भेटू पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.